नमस्कार. महिला दिवस खास लघुलेख, माझ्या आयुष्यातील बायका. प्रस्तावना. मी 1992पासून ते निवृत्ती घेईपर्यंत मुख्यत्वे ज्या क्षेत्रात काम केलं त्याचं नाव रेग्युलेटरी अफेअर्स. या क्षेत्रात बहुतांशी स्त्रियाच असतात. असंही फार्मामध्ये खूप स्त्रिया आहेत. त्यातून रेग्युलेटरी अफेअर्स म्हणजे ऑफिस जॉब. क्वालिटी कंट्रोल किंवा R&D सारखं प्रयोगशाळेत उभं राहून काम करायला लागत नाही. कम्प्युटरसमोर बसून काम. आता तर वर्क फ्रॉम होमही करता येतं. अशा अनेक बाबींमुळे असेल, रेग्युलेटरी अफेअर्समध्ये स्त्रियांचा सहभाग खूपच असतो. माझ्या JBमधील 32 वर्षात काही कालखंड तर असाही होता की आवर्जून आता अरे एखादा पुरुष उमेदवार निवडा रे असं म्हटलं जायचं. आम्ही इन मिन 2 पुरुष सहकारी आणि त्याच्या 10 पट स्त्रिया असं गुणोत्तर होतं कधी कधी. या गोष्टीचे फायदे तोटे म्हणाल तर लाभच झाला मला. स्त्रियांच्या म्हणून ज्या काही समस्या असतात त्यांच्याशी जुळवून घेता आलंच, पण स्त्री शक्ती म्हणजे काय याचा अगदी जवळून प्रत्यय आला. मी काही मानलेली बहीण भाऊ वगैरे प्रकारात मोडत नाही, पण सर्वच स्त्री सहकाऱ्यांशी माझे मैत्रीपूर्ण संबंध होते, अजूनही आहेत. पुरुषांचं वर्चस्व असणाऱ्या जगात कॉर्पोरेट क्षेत्रात या माझ्या स्त्री सहकारी मंडळींनी मला खूप वेगळी ऊर्जा दिली. काम करण्यात मजा आली. 32 वर्ष हा म्हटलं तसं म्हटलं तर बराच मोठा कार्यकाळ झाला. साधारण 5 ते 6 वर्ष एक टीम असं म्हटलं तर 5 ते 6 टीम झाल्या. वयाने मी सर्वात ज्येष्ठ, बाकी सगळे माझ्यापेक्षा लहान. हे गणित 30 वर्ष जवळपास जपलं गेलं. अनेक स्त्री सहकारी लक्षणीय कामगिरी करणाऱ्या मिळाल्या. त्यातील निवडक 5 जणींविषयी लिहीन म्हणतो. बाकीच्याही काही कमी नाहीत, पण या 5 मात्र सुपरहिट. Mijo महिला दिवस 2025. आजचा बोनस. खरं तर या लघुलेखाचं शीर्षक आहे माझ्या कंसामध्ये व्यावसायिक आयुष्यातील स्त्री सहकारी. व्यावसायिक हे कंसामध्ये, पण माझ्या आयुष्यातील बायका असं शीर्षक देण्याने 99% वाचक पुढचा लेख नक्की वाचतात. यूट्यूबवरती अनेक प्रेक्षक वाढतात म्हणून हे मखलाशी. तसं तर खरं तर स्त्रिया किंवा महिला हा शब्दही वापरता आला असता, पण बायका हा शब्द वापरला की अजून आकर्षण वाटतं. राजा गोसावी यांच्या बायकोने पुस्तक लिहिलं होतं म्हणे, माझ्या नवऱ्याच्या बायका या नावाने. मी काही वाचलेलं नाही किंवा ही मालिका पण अशी काहीही नाही. मात्र मखलाशी उघडपणे कबूल करण्याचा प्रामाणिकपणा दाखवला आहे, हाच बोनस. नमस्कार.